नमस्कार. गीता सुगीता कर्तव्या या मालिकेच्या या महिन्याच्या भागांमध्ये आपण कर्तव्य या विषयावरचं विवेचन ऐकतोय. कालच्या भागात आपण असा उल्लेख केला की कर्तव्य काय आणि अकर्तव्य काय हे कळण्यासाठी काय हवं, तर विवेक जागा हवा. कर्तव्य आणि अकर्तव्य यातला भेद न कळल्यामुळे अर्जुन नेमकी हीच चूक करायला निघाला होता. गुरून हत्वा हि महानुभावान श्रेयो भोक्तुम भैक्ष्यमपीह लोके हत्वार्थ कामांस्तु गुरून इहैव भुंजीय भोगान रुधिर प्रदिग्धान. रक्तलांछित राज्य उपभोगण्यापेक्षा भिक्षा मागणं बरं असं अर्जुन म्हणाल्यावर भगवंतांनी त्याला सांगितलं, स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकंपितुमर्हसि धर्माधियुद्धात श्रेयोन्यत क्षत्रियस्य न विद्यते. स्वधर्माचा विचार करता तू युद्धापासून परावृत्त होऊ नकोस. माऊली या विषयावरचं विवेचन करताना फार सुंदर दृष्टांत देतात. तरी स्वधर्म एकू आहे तो सर्वथा त्याज्य नोहे, मग तरिजेल काय पाहे कृपाळूपणे, ही ओवी आपण पाहिली होती. त्या पुढे आलेला एक सुंदर दृष्टांत आहे. अगा गोक्षीर जरी जाहले, गोक्षीर म्हणजे गाईचं दूध, अगा गोक्षीर जरी जाहले तरी पथ्यासी नाही म्हणितले, ऐसोनीही विष होय सुदले नवज्वरी देता. गाईचं दूध पोषक आहे हे खरं, पण एखाद्याला जर ताप आला आणि त्या तापामध्ये जे पथ्य सांगितलं त्यामध्ये गाईचं दूध देऊ नका असं सांगितलं तर अशा प्रसंगी त्याला ते विषासारखंच आहे. तात्पर्य, स्वधर्माने प्राप्त कर्तव्य कर्म करण्यानेच सिद्धी प्राप्त होते, लाभ होतो. स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः स्वकर्म निरतः सिद्धिं यथा विंदन्ति तच्छृणु. अठराव्या अध्यायाच्या पंचेचाळीसाव्या श्लोकात असं आलंय. स्वतःला वर्णधर्माने प्राप्त झालेलं कर्म करणाऱ्या कर्म स्वकर्मनिष्ठ अशा व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते. ती कशी? तर आपल्या कामातूनच भगवंताची पूजा करून. स्वकर्मणा तमभ्यर्च, आपलं कामच त्याला अर्पण करून सिद्धिं विंदती मानवः. म्हणूनच कितीही कष्ट झाले तरी स्वधर्माचं आचरण करावं. सकृत दर्शनी आपलं प्राप्त कर्तव्य कर्म सदोष वाटलं तरीही.
सहजम कर्म कौंतेय सदोषमपि न त्यजेत. या श्लोकावरच्या विवेचनामध्ये माऊली म्हणतायत, म्हणून करावा स्वधर्मू, जो करिता हिरोनी घे श्रमू, उचित देईल परमू पुरुषार्थ राजू. या विवेचनात दोन मुद्द्यांना झालेला स्पर्श आपल्या लक्षात आला असेल की स्वधर्म, कर्तव्य हे जरी सदोष वाटलं तरी करावं. रुग्णाला बेशुद्ध करून त्याच्या हितासाठी त्याचा पाय कापणाऱ्या शल्यविशारदाचं उदाहरण आपण पाहिलं होतं. अहो, एखाद्याला बेशुद्ध करून त्याचा पाय कापणं चुकीचंच ठरू शकतं नाही का? पण ते काम शल्यविशारदांनी पायाला झालेल्या गँग्रीनमुळे केलं तर ही कृती चुकीची ठरणार नाही, कारण इथे त्याच्या त्या कामामागचा हेतू फार महत्वाचा ठरतो. आणि दुसरा मुद्दा कर्तव्य कर्म करताना होणाऱ्या श्रमाचा. म्हणून करावा स्वधर्मू जो करिता हिरोनी घे श्रमू. कर्तव्य कर्माला गीतेत सहज कर्म म्हटलंय. ते जर सहज स्वाभाविक आहे तर ते करताना परिश्रम नको व्हायला, पण ते होतात. आणि ते का होतात तर याचं कारण अठराव्या अध्यायाच्या चोवीसाव्या श्लोकात सांगितलंय. यत्तु कामेप्सुना कर्म साहंकारेण वा पुनः क्रियते बहुलायासम तद्राज समुदाहृतम. राजस कर्म कुठलं तर गीताईमध्ये याचा अनुवाद फार छान केलाय. धरुनी कामना चित्ती जे अहंकारपूर्वक केले महाखटाटोपे कर्म ते होय राजस. या राजस कर्माशी कर्म करणाऱ्याची कामना, आसक्ती, अहंकार जेव्हा जोडला जातो तेव्हा त्याला त्या काम करण्याचे परिश्रम वाटत असतात. हेच जर भगवंताच्या शक्तीशी एकरूप झालं तर ती शक्तीच काम करतीये असं वाटतं आणि मग कर्तेपणाची भावनाच उरत नाही. आणि मग अशा वेळी कर्तव्य तर घडतं, कर्तव्य माणसाकडनं केलंही जातं, पण त्याला त्याचे परिश्रम अजिबात जाणवत नाहीत. कर्तव्य या विषयावरच्या विवेचनातला आजचा भाग इथेच थांबूया. या विषयावरचं पुढचं विवेचन आणि प्रत्यक्षात वापरण्यासारख्या काही युक्त्या वॉरन बफे आणि चार्ल्स मुंगर यांनी या विषयावर काय म्हटलंय हे आपण ऐकूया उद्याच्या भागात. तोपर्यंत श्री कृष्णार्पणमस्तु.